भिलेवाडा ते करचखेडा रोडवरील टेकडीजवळ रेती चोरीच्या टिप्परला पोलिसांनी पकडले. या प्रकरणी एका आरोपीच्या ताब्यातून 50,36,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सदर आरोपीवर कारधा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील भिलेवाडा ते करचखेडा रोडवरील टेकडीजवळ दिनांक 25 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 वाजता दरम्यान आरोपी टिप्पर चालक मालक आकर्ष बांते, वय 31 वर्षे, राहणार भिलेवाडा, हा स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता एका पांढऱ्या आणि निळ्या रंगाच्या टिप्पर क्रमांक MH 40 CX 3774 किंमत 50 लाख रुपयांच्या टिप्परमध्ये अंदाजे 6 ब्रास रेती किंमत 36,000 रुपये असा एकूण किंमत 50,36,000 रुपयांचा मुद्देमाल अवैध रेतीची वाहतूक करून शासनाचा महसूल बुडविल्याने चालक मालक विरुद्ध पोलीस स्टेशन कारधा येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार थेर हे करीत आहेत.